हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom n me. तर सगळ्यात आधी माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला तर मग मी आज Diwali celebration चा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आणि मी ह्या ज्या रांगोळ्या काढलेल्या आहेत त्या सगळ्या रांगोळ्या तुमच्याबरोबर लाईव्हला शेअर केलेल्या आहेत. तर पूर्ण व्हिडिओ लाईव्हचे सुद्धा बघा, कारण मी रांगोळ्या लाईव्हला शेअर करत आहे. आणि त्या दिवशी मी म्हणजे दिवाळीच्या दिवशी ज्या रांगोळ्या काढल्या त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर रांगोळ्या कशा वाटल्या त्या नक्की सांगा बरं का. तर चला तर मग दिवाळीच्या दिवशी तर सगळ्यांची जवळजवळ खूप अशी धावपळ असतेच, तशी माझीसुद्धा होती. सकाळी स्वयंपाक, मग नंतर घराची साफसफाई, स्वच्छता, रांगोळ्या काढा आणि सगळे घरातले कामं आवरा, बेडशीट चेंज करा, हे करा ते करा, भरपूर असे कामं असतात. आणि ते सगळे करत करत संध्याकाळ होऊन जाते आणि असतं मग लक्ष्मीपूजनाचा टाईम. तर एक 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 करत मलाही त्या दिवशी दिवस कसा गेला समजलंच नाही. आणि भरपूर असल्या पद्धतीचं डेकोरेशन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. हे एक करत करतच भरपूर असा टाईम भरपूर गेला. तर बघा, ही एक छान अशी रांगोळी काढलेली आहे मी आणि ही आहे आमच्या जिन्याचा जो स्पेस आहे ना, तर तिथे मी ही रांगोळी काढलेली आहे. तर हा सुद्धा मी लाईव्हला तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. तर दरवाजाला अशा पद्धतीने छान असं सजवलं आहे. तर ते कसं आहे ते नक्की सांगा. हे बघा, अशा पद्धतीने फुलांच्या माळा पण लावल्या आहेत आणि ओढण्या पण लावलेल्या आहेत, चमकीच्या लायटिंगसुद्धा लावलेली आहे आणि अशा फुलांच्या लडसुद्धा खाली सोडलेले आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने आम्ही ह्या लड वगैरे सोडलेले आहेत, लायटिंग पण लावलेली आहे आणि बाहेरची सुद्धा लायटिंग आहे. तर फुलांच्या माळा वगैरे असं. आणि ह्या ज्या आहेत ना, हे मी शेगाववरूनच आणलेले आहेत काही वस्तू. तर हे बघा, अशा पद्धतीने हे दोघी तिघी दरवाजांना वेगवेगळ्या पद्धतीने असं सजवलेलं आहे. तर हे मी शेगाववरूनच आणलेलं आहे. तर इथे सुद्धा लायटिंग लावलेली आहे पूर्ण याच्यापर्यंत आणि अशा पद्धतीने मी हे डेकोरेशन केलेलं आहे. तर चला तर मग आता करायचं लक्ष्मीपूजनाचा वेळ झालेली आहे. पूजन म्हणजे ह्या वेळेस तरी पूजन 8:30 8:45पर्यंतचा मुहूर्त होता. रांगोळ्या काढतच भरपूर असा टाईम झाला. तर मग पूजनालाही थोडासा लेटच झालं. तर हॅप्पी Diwali सगळ्यांना. तर व्हिडिओ करायलाही सुद्धा मला वेळ मिळालाच नाही. आणि पूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला आता माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीसोबत, माझ्या मैत्रिणींसोबत आपण दिवाळीचा थोडा तरी व्हिडिओ शेअर करू. तर व्हिडिओ करायला घेतला, आपण त्या वगैरे लावल्या, छान असं सगळं काही केलं. आणि ही अंगणातली रांगोळी आहे, खूप छान अशी मस्त रांगोळी होती आणि इतकी छान रांगोळी काढली, इतक्या जोरदार हवा सुटली की अक्षरशः पणत्यासुद्धा हे होत होत्या आणि पावसाचेही थेंब सुरू झालेले होते. आणि हे बघा जिन्यातसुद्धा मी असल्या पद्धतीचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि पाऊस वगैरे खूप जोरदार, म्हणजे जोरदार वारा सुरू झाला तर खूपच प्रॉब्लेम आला. सगळे लायटिंगसुद्धा हलत होती, आकाशकंदील हलत होता, खूपच म्हणजे ह्यावेळेस खूपच हवा होती. आणि रांगोळी काढता काढताच खूप असे पाण्याचे थेंब लागायला लागले. म्हटलं अरे बापरे, आपण अंगणात आता रांगोळी काढत आहोत आणि आता रांगोळी काढून होईल आणि एकदम जोरदार पाऊस होईल. बऱ्याच गावांना त्या दिवशीसुद्धा पाऊस झाला, पण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी इतक्या जोरदार पाऊस आला ना की अक्षरशः समोरचे घरं दिसत नव्हते. इतक्या जोरदार वारा, वादळ, पाऊस, खूपच असं जोरदार पाऊस आला. आणि जी रांगोळी काढली होती की म्हटलं ही आपण छान असे 2 दिवस राहू देऊ तर कसलं काय, तर त्या पावसाने सगळं खराब केलं. तर डेकोरेशन झाल्या झाल्या थोडासा व्हिडिओ केला होता मी, तेवढा तुमच्याबरोबर शेअर केला. नंतर वारा वादळ पावसाने तर सगळंच खराबच केलं, त्याच्यामुळे बरेच व्हिडिओ तुमच्याबरोबर मला शेअर करता आले नाहीत.
हे असेपेक्षा हे छान आले कॅन्डिड ना. हे मला बी.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
Happy Diwali. Happy Diwali.
कोण आहे?
Video.
व्हिडिओवाले.